बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
भारतीय जनता पक्ष 2024च्या निवडणुकीत देशभर अबकी बार 400 पार अशा घोषणा देत आहे. मात्र या घोषणा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्यांना सबका साथ सबका विकास करणाऱ्यालाच उमेदवारी देणं गरजेचं होणार आहे. ज्या लोकप्रतिनिधींच्या विरोधात युतीतील पक्ष कार्यकर्ते आणि जिल्ह्यातील मतदारांची प्रचंड नाराजी आहे, ज्यानं विकासाचा जिल्ह्यात बट्ट्याबोळ केला आणि मोदींचा सबका साथ सबका विकास या घोषणेला जोरदारपणे हरताळ फासला, अशा प्रतापरावांना उमेदवारी न देणंच इष्ट. कारण प्रतापरावांना तिकीट देणं म्हणजे हलणाऱ्या घोड्यावर दाव लावण्यासारखं आहे, अशा प्रतिक्रिया आणि चर्चा जिल्हाभरात सध्या जोर धरतायत. त्यामुळे खऱ्या अर्थानं जो व्यक्ती कुठलाही जात धर्म न पाहता केवळ व्यक्ती म्हणून त्याच्या विकासासाठी झटतो, अशाच उमेदवाराला प्राधान्य देण्याची मागणी होतीये. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील दिनांक 24 एप्रिलला मतदान होऊ घातलंय, म्हणजे एक महिन्यापेक्षाही कमी कालावधी आता उरलेला आहे. या स्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना शिंदे गट युतीच्या वतीनं अद्यापही उमेदवारांची घोषणा करण्यात आली नाही. काहीही झालं तरी ही जागा भाजपला हवी. राज्यात शिवसेनेची दोन शकले झाल्यानंतर पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक होतीये. ज्यावेळी शिवसेना अभेद्य होती त्यावेळी शिवसेनेकडून एखादी जागा मागून घेण्याची हिंमत भाजपची होत नव्हती, परंतु आता शिवसेना विभागली गेल्यामुळे शिवसेनेची ताकद नक्कीच कमी झाली आहे. या स्थितीमध्ये भारतीय जनता पक्षानं राज्यात काही जागा वाढवून घेतल्यात, त्यात बुलढाण्याची ही एक जागा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक मदतीमुळे प्रतापराव जाधव हे सातत्यानं विजयी होत आलेले आहेत. मात्र आता शिवसेना विभागली गेली आहे, तर प्रतापरावांनी गेल्या दीड दशकात विकासाच्या नावानं ठोस असे काहीही कार्य केलेलं नाही. त्यामुळे यंदा प्रतापरावांनी जिंकून येण्याची शक्यता फारच धूसर झाली आहे. उद्धव ठाकरे गटाकडून चिखलीचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे मराठा समाजाचे नेते आहेत. सध्या राज्यात उद्धव ठाकरे यांच्याप्रती जनतेची सुप्त सहानुभूती आहे. शिवाय काँग्रेस त्यांच्या मदतीला आहे. महाविकास आघाडीचा जिल्ह्यातील तिढा सुटलेला आहे. परंतु दुसरीकडे मजबूत दिसणाऱ्या भाजप शिवसेनेच्या संदर्भात अद्यापही रस्सीखेच सुरू आहे. उमेदवारी जाहीर व्हायला विलंब लागत असल्याकारणानं प्रतापरावांचीही धाकधूक वाढली आहे. वंचित बहुजन आघाडीनं एका माळी समाजाच्या वसंत मगर उमेदवाराला मैदानात उतरवलंय. दुसरीकडे दोन मराठा समाजातील अपक्ष युवा कार्यकर्ते संदीप शेळके आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर निवडणुकीच्या रिंगणात उतरून शड्डू ठोकण्यास आतुर आहेत. या स्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा मतांमध्ये फाटाफूट होऊ शकते.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनानं तसेच त्यांच्या मागण्या योग्यरित्या मान्य न केल्यामुळे राज्यातील मराठा समाजाची मोठी नाराजी ही भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांच्या विरोधात जाणार यात काही शंका नाही. याउलट दुसरीकडे बुलढाणा अर्बन परिवाराचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक यांच्यासारखा उमेदवार जर भाजपानं उतरवला तर त्यांची प्रतिमा स्वच्छ, धडाडीनं काम करणारा व्यक्ती, जिल्ह्याच्या विकासाची दृष्टी असलेले प्रस्थ याबाबत भाजपसाठी जमेच्या बाजू ठरू शकतात. उमेदवारी नाकारली गेल्यास प्रतापराव आता बंड करू शकत नाही, कारण प्रतापरावांना शिवसेनेनं भरभरून दिलंय. खासदारकी ही काही सरकारी नोकरी नाही की आयुष्यभर एकाच व्यक्तीला त्याचा लाभ द्यायचा. प्रतापरावांप्रती भाजप कार्यकर्ते आणि जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. त्यामुळे प्रतापरावांनी बंडखोरी केली तरी त्यांचं फारसं नुकसान हे भाजपला होणार नाही. भाजप कार्यकर्त्यांच्या भावना देखील आता खूपच टोकदार झाल्यात. त्यांना आता काहीही झालं तरी विकास करणारा व्यक्तीच हवाय. विकासाच्या दृष्टीनं म्हणायचं झालं तर भाईजींमध्ये जे सगळे गुण आहेत. शिवाय भाईजींच्या व्यक्तिमत्वात किंवा त्यांच्या कार्यकर्तृत्वात कधीही जातीयवाद येत नाही. समाजाच्या सर्व जाती जमातींना समान न्याय देणारे व्यक्तिमत्व असल्याकारणानं भाईजींची एक वेगळी इमेज आहे. जिल्ह्यातील काही लोक हे जातीयवाद वाढवण्याचं काम करतात, परंतु भाईजी हे जाती जमाती पलीकडील गेलेले व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे समाजाच्या सर्व स्तरातून त्यांना पाठिंबा मिळू शकतो. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी किंवा कार्यकर्ते यांच्यात प्रतापरावांविषयी असलेला रोष त्यांना उमेदवारी दिल्यास उफाळून येऊ शकतो. त्यामुळे भाजपनं आपल्याच कार्यकर्त्यांचा तरी विचार करून यंदा प्रतापरावांना तिकीट देण्यापासून हात अखडता घ्यावा, तसेच विकासाच्या दृष्टीनं सर्वसमावेशक उमेदवाराला प्राधान्य द्यावं अशी अपेक्षा जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतायत. कमीत कमी या सर्वसामान्य नागरिकांच्या मागणीची जाण तरी भाजपनं ठेवावी एवढीच अपेक्षा. बुलढाणा अर्बन परिवारात सर्व जाती धर्माचे हजारो कर्मचारी कार्यरत आहेत. तसेच शिक्षण क्षेत्रातही प्रथम असलेली सहकार विद्या मंदिरच्या जिल्ह्यात 20 शाळा आणि त्यात शिकणारे देशाचं भविष्य असणारे हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आशिया खंडात सहकार क्षेत्रात, सामाजिक उपक्रमात तसेच भारतातील अनेक राज्यात बुलढाणा अर्बनचे भले मोठे नेटवर्क असून शेतकरी बांधवांसाठी शेकडो वेअर हाऊस, कोल्ड स्टोरेज सुविधा उपलब्ध आहेत. तिरुपती बालाजी भक्तिधाम, माहूर येथे भक्तिधाम, शिर्डी ओंकारेश्वर येथे भक्तिधाम आणि आता अयोध्या येथे ही 100 खोल्यांचं सुसज्ज भक्तिधामचं काम सुरू आहे. तसेच जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी पुणे येथे वसतिगृह, बुलढाणा जिल्ह्यातही लाखो सभासद असलेली बँक बुलढाणा अर्बन ही सहकार क्षेत्रात अव्वल आहे. त्या पलीकडे भाईजींविषयी सर्व जाती धर्माच्या तमाम जनतेचा भाईजींसोबत असलेला जिव्हाळा हीच खरी विकास पुरुष राधेश्याम चांडक यांनी आजपर्यंत केलेल्या विकास कामांची पावती आहे. City news Buldhana.